गरिबी, आजारपण आणि असहाय्यता या तिन्हीच्या सावटाखाली जगणाऱ्या बांधकाम मजुरांच्या आयुष्यात कधी कधी एक मदतीचा हातच त्यांना नवजीवन देतो. महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेने अगदी तसाच आधार दिला. ताराबाई माशाळ, मांडीचे फ्रॅक्चर झाले, चालणंही अवघड झालं होतं, पण बांधकाम कामगार जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून यशोधरा हॉस्पिटलमध्ये दोन लाख रुपयाचा संपूर्ण ऑपरेशन खर्च अनुदानातून भागवण्यात आला. आज त्या पुन्हा उभ्या राहिल्या आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद शब्दात मावणार नाही. गजानन बंकापुरे, किडनी स्टोनची तीव्र वेदना, पण याच योजनेतून पंच्याण्णव हजार रुपयाचा ऑपरेशन खर्च भागवून पुन्हा त्यांना आरोग्य आयुष्याची नवी संधी मिळाली. ही केवळ दोन माणसाची गोष्ट नाही. संघटनेचा बुलंद आवाज जिल्हाध्यक्ष बापू सूर्यभान करंडे आणि शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर अळगीकर यांच्या प्रयत्नातून एकशे चाळीस बांधकाम कामगारांना आजवर या योजनेचा लाभ मिळाला आहे. ही आहे एकतेची ताकद, ही आहे माणुसकीची खरी ओळख. महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटना फक्त संघटना नाही, तर हजारो मजुरांच्या आशेचा किरण आहे. यावेळी उपस्थितामध्ये तेजल परदेशी, शहर सचिव मेघा तटरास, सहसचिव फारुख बोरगाव, प्रशांत गावडे, सर्व बांधकाम कामगार पदाधिकारी उपस्थित होते.
तुम्ही बोला.
महाराष्ट्र राज्य जनरल कामगार मजूर संघटनेच्या वतीने श्री गजानन बंकापुरे साहेब यांच्या जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून, बांधकाम कामगार जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून त्यांना जे महाराष्ट्र शासनाकडून अ, उपचारासाठी, त्यांच्या ऑपरेशनसाठी जे काय पंच्याण्णव हजार रुपये बिल अप्रूव्ह होऊन त्यांना शासनाने जी काय मदत केली, त्याबद्दल प्रथम मी महाराष्ट्र शासन व बांधकाम कामगार मंडळ यांचे आभार व्यक्त करतो व ह्याच्या पुढील जेवढे बी आमच्या ह्या भागातील.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेच्या वतीने आज रोजी ताराबाई माशाळ यांचा दवाखान्याचा पूर्ण दोन लाखाचा खर्च जे कामगार संघटनेच्या वतीनं आम्ही ते यशोधरा हॉस्पिटल येथे करून त्यांना आज रोजी उपचार देण्यात आला आणि त्या आज उपचारातून ताराबाई माशाळ हे आज व्यवस्थितरित्या व्यवस्थितपणे बरं होऊन त्यांना आज.